मला. जेवी बाळकू आळगे रडे, जेवी जननी सांकडे पडे, वस्तू ठेवूनी गहाण आपुली, आळ पूरवी माय माऊली. तेवी अवधूता अर्थ पूरवी माय माऊली दोष. अशी अर्थ करत आपण अंबाळीच्या या राजाला अभिवादन करण्यासाठी पायी तीर्थयात्रा करत उपस्थित झालेलो आहोत. आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा या अधिष्ठानाला अभिवादन करतो. ज्या आदिगुरूने आपल्या जीवनात आपल्याला चोवीस गुरूंचा एक वास्तुपाठ आदर्श आपल्या जीवनामध्ये स्वतः आचरण करून अनेकांना हितोपदेश केलेला आहे, त्या विषयाला आपण सोडवण्याचा प्रयत्न करूयात. मी सकाळी तुम्हाला त्यातला थोडासा संदर्भ सांगितला की हा यदू राजा दत्तात्रेय प्रभूंच्या शोधार्थ निघालेला आहे. जाता जाता याच सह्याद्रीच्या पर्वताच्या रांगेवर तो शोध घेत चाललेला आहे. कोणाचा शोध घेत चाललाय? की जिथे मला कोणीतरी असा भेटला पाहिजे, तो परमेश्वर भेटला पाहिजे. ऐकलेला होता पण अनुभवलेला नव्हता. आणि म्हणून तो दत्तात्रेय प्रभूंच्या शोधार्थ, परमेश्वराच्या शोधार्थ निघाला. जाता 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 या सह्याद्रीच्या पर्वत रांगेमध्ये एका झाडाखाली एक तेजस्वी श्रीमूर्ती त्याला बसलेली दिसली. ते आपण चिचोणकर बाबांच्या आवाजात ऐकतोच, घडो तुझी मूर्ती, काय म्हणतात? हा म्हणा ना एकदा, तेवढंच म्हणा फक्त,
पूर्ण अभंग.
नाही तेवढंच म्हणा म्हणा.
सदा तुझी मूर्ती घडो माझे चित्ती.
दत्तात्रेय प्रभूंची मूर्ती आपल्या चित्ताला घडो अशी आपल्या प्रत्येकांची भावना असते. ती दत्तात्रेयाची मूर्ती साक्षात त्या यदू राजाला दिसली. दिसली तसा तो एकदम शांत झाला. आपल्याला कसं या स्थानावर डोकं टेकवलं, आपण सर्वांनी तो विशेष आपल्या हातात घेतला, त्याला स्पर्श केलं. वाटलं की नाही आनंद, वाटला की नाही स्पर्श भक्तीतला आनंद. आणि त्याला सुद्धा दर्शन झालं आणि तो एकदम वेधला वेधला तसा तो एकदमच अनन्य भावे परमेश्वराला शरण गेला. साष्टांग लोटांगण घातलं आणि हात जोडून त्याने विनंती केली की महाराजा, आपण कोण आहात?
मला माझ्या चर्मचक्षुला काही फारसं कळत नाही, कारण परमेश्वर कळण्यासाठी त्याने दृष्टी द्यावी लागते. परमेश्वरे परमेश्वर जाणीजे आणि परमेश्वरेच परमेश्वर पाविजे. आता देवा तू कोण आहेस? फक्त बसलेला दिसतोस. खूप वेळापासून मी तुला पाहिलं, काही काम करत नाही, काय धंदा नाही, काही नाही, कोणाचा जप चालला नाही, काही नाही चालला, आणि तरी तेजस्वी दिसतोयस. सांग आपण कोण आहात, तुमचा परिचय द्या, मला तुम्हाला गुरु करायचा आहे. असं म्हटलं जातं, पाणी पिना छानके आणि गुरु करो. आम्ही महानुभाव तसं कोणालाही गुरु करत नाही. आणि म्हणून त्याने त्यांनाच विनंती केली की देवा मला तुमचा परिचय सांगा. आणि मग तुम्ही तर काही काम करत नाही, आता आम्ही तर दररोज चार वेळा स्नान करतो तरी तेजस्वी दिसत नाही, परंतु तुमची श्रीमूर्ती एकदम तेजस्वी दिसते आहे, अलौकिक दिसते आहे. आणि मग दत्तात्रेय प्रभू महाराज साक्षात बोलू लागले. आणि त्या दत्तात्रेय प्रभूंनी सांगितले की मी नाहम मनुष्यो नच देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रा न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहम निजबोध रूप. मी माझं स्वकीय रूप जे आहे ते मी तुला दाखवतो आहे. मी कोण आहे तर या सगळ्या चराचराच्या पलीकडचा, या जगाचा नियंता मी आहे. परंतु हे दत्तात्रेय महाराजा, मला तो कसा कळेल, कसा समजेल? आणि म्हणून त्यांनी दत्तात्रेय प्रभूंना प्रार्थना केली आणि दत्तात्रेय प्रभूंनी हितोपदेश केला, तो म्हणजे चोवीस गुरु आख्यान. दत्तात्रेय महाराज म्हटले की अरे जीवनामध्ये परमेश्वर ओळखायचं असं ना, आधी ओळखा माणसा मग जाना देव कैसा. अनेक संतांनी आपल्याला सांगितलं, अगोदर माणसाला माणसा तरी ओळखा, जसा आहे तसा माणसाला तो स्वीकारा, नसुद्धा ओळखा नाही त्याला स्वीकारा. आणि नेमकं आपलं हित चुकतं, आपण माणसं नेमके ओळखत नाही, जसे आहे तसे स्वीकारत नाही, त्यांच्या गुणाकडे न पाहता दोषाकडे पाहतो आणि मग जे जसं आहे ते तसं दिसत नाही. परिणामी मग आपल्याला परमेश्वर कसा दिसेल? आणि म्हणून परमेश्वराच्या शोधार्थ तू निघालायस, तू योग्य जागेपर्यंत आलेला आहेस. परंतु हे परमेश्वराचं ज्ञान सांगण्याच्या अगोदर मी तुला सांगतो की तुला जर परमेश्वर शोधायचा आहे आणि मिळवायचा आहे तर काय कर, पहिलं काम म्हणजे तू सकारात्मक राहा. दुसरा त्याने मुद्दा सांगितला, गुणात्मक राहा. सगळीकडे गुण शोध रे.
तुम्हाला माहिती आहे की धर्मराजाला त्याच गावात पाठवलं, त्याला कोणी वाईट दिसलं नाही. त्याच गावात दुर्योधनाला पाठवलं, त्याला एकही चांगला दिसला नाही. अरे दृष्टी तशी सृष्टी आहे. आणि म्हणून या सृष्टीतून, या चराचराच्या विश्वातून, या प्रत्येक दिसणाऱ्या जडचेतन वस्तूतून मी वेगवेगळ्याला गुरु केलं. मी हे सर्व तुला यासाठी सांगतोय की जर तुला ईश्वर जोडायचा असेल तर तुला गुणग्राहकता ठेवावी लागेल. आणि त्या गुरु गुणग्राहकतेमधले तुम्हाला मी पृथ्वी हा गुरु सांगितला. सकाळच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला पृथ्वी हा गुण सांगितला. त्या पृथ्वीकडून म्हणाले मी धैर्य हा गुण घेतला. कोणता गुण घेतला? धैर्य हा गुण घेतला. कोणत्याही परिस्थितीमध्ये धैर्य मध्ये कुठे गेला तो? पृथ्वीकडून मी काय घेतला? म्हणजे आता मला वेळ कमी म्हणून यांनी सांगितलं की तुमचा वेळ कमी आहे आणि म्हणून पृथ्वीकडून काय केलेलं आहे मी? धैर्य हा गुण घेतला. धैर्य म्हणजे सहनशीलता. आता आपण जेवढं सहन करतो ना तेवढा आपला फायदा असतो. काही माणसांना लय सांगायचं असतं, लयच थंडी आज, लयच पाऊस, लयच पाय दुखले. अरे सांगतो कोणाला आणि कशाला? जेवढा तू सहन करशील ना, आया बापो न करता जर तुम्ही सहन केलं, ती सहनशीलता तुम्ही पृथ्वीकडून शिका. दत्तात्रेय महाराज म्हणाले की मी सहनशीलता हा गुण कोणाकडून घेतला? पृथ्वीकडून घेतला. एवढी प्रचंड या पृथ्वीवर तलावर अनेक प्रकारची मला उपद्रव करणारी मूल्य आहेत. तुम्हाला सांगितलं जे सी बी पासून ते कशापर्यंत आज तुम्हाला काल सकाळच्या दुपारच्या सत्रात सांगितलं. सहनशीलता हा जो गुणग्राहकता आहे ती सहनशीलता ही जीवनामध्ये मी या पृथ्वीकडून घेतली आणि जीवनामध्ये आपल्यालाही हितोपदेश करतो, हे यदुराजा, मी त्या पृथ्वीपासून सहनशीलता हा गुण घेतला, तू सुद्धा तुझ्या जीवनामध्ये सहनशीलता हा गुण घे, तू लवकर देवाला प्राप्त करू शकशील. आमच्या ब्रह्मविद्या शास्त्र सिद्धांतामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्हाला काही सेवा सांगितली, तुम्हाला काही व्यापार सांगितला आणि त्या व्यापारवाल्याने सांगितलं की नाही लय खूपच त्रास झाला, कैसे सुने पाठी लागले कैसे सी वाजिनले, तर तुमच्या निमित्त उपकारकांनाही वाटतं की आता याला काही व्यापार सांगू नये. मग परमेश्वराला तर त्यापेक्षाही जास्त खंती येते आणि जेवढं तुम्ही सहन कराल तेवढा तुमचा पृथ्वीचा गुण तुमच्या सोबत येता येता परमेश्वर प्राप्त करण्याचा आनंद तुम्हाला होईल. आणि म्हणून आपण सर्वजण दत्तात्रेय प्रभूंनी आपल्याला सर्वांसाठी केलेला पृथ्वीकडून सहनशीलता गुण आत्मसात करूयात. श्री दत्तात्रेय.
आणि मलाही दम घ्यायचा असतो. दुसरा दत्तात्रेय प्रभू म्हणाले की मी वायू जो असतो ना, वायू म्हणजे वारा, या वाऱ्याकडून सुद्धा म्हणाले मी एक गुण घेतलेला आहे. काय गुण घेतला? तर विरक्ती हा गुण घेतला. कसा विरक्ती हा गुण घेतला? वारा सतत वाहत राहतो, वाहत राहतो की नाही? सतत वाहत राहतो, तो थांबला नाही, तो सततपणे काय असतो? प्रवाहित असतो. त्याचप्रमाणे काय होते, हॅलो, हा, वारा थांबत नाहीये. आणि म्हणून दत्तात्रेय प्रभूंनी यदू राजाला निमित्त करून आपल्या सर्वांसाठी हितोपदेश केला. थांबला तो संपला. बहता पाणी निर्मला पडा गंधीला होय, साधू तो भ्रमता भला जाग न लागे कोय. आणि म्हणून हे यदुराजा, मी वाऱ्याकडून हा गुण घेतला, सतत परिभ्रमण करणे, सतत परिभ्रमण. दत्तात्रेय प्रभूंचं परिभ्रमण तुम्हाला माहितीच आहे. आणि म्हणून त्याच्यावर फोकस न करता दत्तात्रेय प्रभूंनी, कारण जर तो फिरता राहिला ना तरच तो निस्पृह राहू शकतो. जर तो फिरत राहिला तरच निरालंबी राहू शकतो. जर तो फिरत राहिला, आता तुम्ही सगळे फिरता, कल्पना करा, असं करूच आपण उद्या कल्पना केली की उद्या आपला मुक्काम आबासाहेबालाच करायचा, आणि सांगितलं की बिंडे सगळ्यांनी आपापल्या डोक्यावर न्यायचे. सांगितलं, मग होईल का? नाही होत, नाही होत. कारण आलिंबनच एवढं एवढी जे पदयात्रेमध्ये आम्ही किती वर्ष, बारा वर्ष, माझ्या माहितीप्रमाणे बारा वर्ष, बारा वर्ष आम्ही आमच्या खांद्यावर मात्रा ठेवून पदयात्रा केलेल्या आहेत. अहो टाळ्या तर वाजा त्यांच्यासाठी, माझ्या सकट. मी तसा कुचरच होतो, माझी मात्रा घेणार दुसराच एक माझाच, म्हणजे तो त्याच्या बळ्याचा गळ्यात अडकवायचो आणि मग तो बिचारा, तुम्हाला माहिती असेल ते महात्मे झालेत आपले संतराज दादा, त्यांचं नाव मला वाटतं काय होतं, नाही नाही टेकाळे एक होता आणि संतराजांचं नाव काय तरी होतं, सुधाकर पवार म्हणून होते ते. व महिनाभर माझीच मात्रा वागत राहायची, मी आपला मोकळाच चालायचो टाळ घेऊन. सांगायचं तात्पर्य की जेवढी निरालंबनता राहील, जेवढी निस्पृहता राहील. आणि म्हणून आमच्या ब्रह्मविद्या सिद्धांतामध्ये सुद्धा सांगितले की निरालंबी काय राहता आला पाहिजे, निरालंबी राहता आला पाहिजे. आणि म्हणून हे यदुराजा, वायूकडून मी हा गुण घेतलेला आहे, तो सर्व गुण माझ्या सकट तुम्हा आम्हा सर्वांसाठी यावा अशी आपण दत्तात्रेय प्रभूंना प्रार्थना करूयात. श्री दत्तात्रेय तिसरा गुण दत्तात्रेय महाराज म्हणाले की मी गुरु केला आकाशाला. कशाला गुरु, गुरु केलं? आकाशाला. काय म्हणून गुरु केलं? आकाशाकडून असा कोणता गुण घेतला की दत्तात्रेय प्रभू म्हणाले की हे यदुराजा, दत्तात्रेय प्रभू म्हणाले हे यदुराजा, मी आकाशाकडून अलिप्तता, अचलता हा गुण घेतलेला आहे. तो कसा आहे? स्थिर आहे. आकाश स्थिर आहे की नाही? रेल्वे चाललं तर आपण काय म्हणतो? कोण पळतंय? पळत कोण असतं? गाडी पळत असते, पण पळती झाडे पाहूया काय म्हणतो आपण? पळत कोण असतं? पळत तर आपण असतो. झाडं पळतात का? परंतु दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. आणि म्हणून दुसरा माईक येणार रे, याच्याून खराब आहे का तो?
नाही, लावून दोन मिनिटं घेऊन बघा.
नाही, कोणता का असे ना. आणि म्हणून दत्तात्रेय प्रभूंनी यदुराजाला सांगितलं की हे यदुराजा, अलिप्तता हा जो गुण आहे आणि अचलता स्थिर आहे. माणसाच्या जीवनामध्ये स्थिरता तयार झाली पाहिजे. आहे ना माईक आहे ना, स्टँड आहे, दे ना मग माईक दिला तर मग सोपंच ते ना, आहे ना स्टँड. दत्तात्रेय महाराजांनी सांगितले की आकाशाकडून मी काय घेतलेलं आहे? अलिप्तता आणि अचलता हा गुण मी, मी त्या ह्याच्याकडून घेतलेला आहे. आमच्या ब्रह्मविद्याशास्त्राने सांगितलेलं आहे की सर्वात असून सर्वात बस हां हात घे म्हणजे ते ते आवाज हां ठीक आहे, म्हणजे आता त्याला हात नाही लागले काम सोपं राहील. आकाश कसं आहे? सगळ्यात असून सगळ्या वेगळं. आम्ही देखील सगळ्यांमध्ये असून सगळ्या वेगळं होता आलं पाहिजे. माणसं चिकटला की दुःखाला कारणीभूत झाला. जिथं जिथं माणूस चिकटतो, मग घराला चिकटतो कोणी, प्रपंचाला चिकटतो कोणी, मुलाबाळाला चिकटतो. जोपर्यंत आपण या संसाराशी अलिप्त होत नाही तोपर्यंत परमार्थ करू शकत नाही आणि परमेश्वराला जोडू शकत नाही. हा एक सर्वात मोठा जीवनमूल्याचा सिद्धांत, परमेश्वर प्राप्तीसाठीचा सिद्धांत दत्तात्रेय महाराजांनी यदुराजाला निमित्त करून सांगितलं की आकाश जसं अलिप्त आहे, सगळ्यात असून सगळ्या वेगळं आहे, कोणाशी चिकटलेलं नाही. आणि माणूस जो माणूस असा अलिप्त जीवन जगतो तोच माणूस देव जोडू शकतो, परमेश्वर मिळू शकतो. आणि म्हणूनच आमच्या देवाने सांगितलं की सगळ्याला टाका आणि परमेश्वर एक सोडविता आहे, त्याला धरा. म्हणून अलिप्तता हा गुण मी आकाशाकडून घेतलेला आहे. त्या आकाश या गुणांचा आनंद आपल्या जीवनामध्ये आपण सर्वजण अनुभवण्याचा प्रयत्न करूयात. होता येईल की नाही आपल्याला आकाशासारखं? आपल्याला संसारामध्ये एक माणूस रस्त्याने चालला होता आणि त्यांनी बाबळीला धरलं होतं. कशाला धरलं होतं? बाबळीच्या झाडाला. आणि येणार जाणार सगळ्यांना, ओ बाबळीने मला धरलंय. धरलं कोणी होतं? पण म्हणत काय होता? तसंच आमचं झालेलं आहे. आम्ही प्रपंचाला धरलंय, कोणी कशाला चिकटलाय, कोणी कशाला चिकटलाय, त्याच्यावर भाष्य करायला नको, पण चिकटलोय मात्र सगळंच आहे. आणि म्हणून जोपर्यंत आपण अलिप्त होत नाही तोपर्यंत परमेश्वर प्राप्त करू शकत नाही. आणि म्हणून अलिप्तता हा गुण आपल्या सर्वांना प्राप्त व्हावा त्या दिशेने आपण प्रयत्नशील राहूयात, त्या दृष्टीने आपण कृतसंकल्प होऊयात. श्री दत्तात्रेय महा. पाचवा गुण दत्तात्रेय महाराज म्हणाले की मी पाण्याकडून घेतलेला आहे. काय पाण्याकडून घेतलेला आहे? स्नेहभाव. पाणी तेरा रंग कैसा जिसमे विलाय. पाण्याचं कोणाचं भांडण आहे का? पाणी कुठेही द्या, कुठेही न्या, कुठेही न्या. जेव्हा पाणी हे भाव, पाण्याचा गुणधर्मच असा आहे की तो स्नेहरूपी भाव ठेवत जो भेटला जसा भेटला तो असं म्हणतो का नाही, मी शत्रूला नाही देणार, मित्राला देणार, यालाच देणार, त्यालाच नाही देणार, असा कोणाशी नाही. सर्वांशी स्नेहभाव ठेवत मी माझ्या जीवनाचा एक आदर्श या पाण्याकडून घेतलेला आहे. दत्तात्रेय महाराज यदुराजाला सांगताना सांगतात की पाणी जसा स्नेहभावपूर्वक कुठाही पक्षपात करत नाही, कुठलाही पक्षपात करत नाही की हा माझा आहे की हा तुझा आहे. आणि म्हणून आमच्यामध्ये एक परंपरा असते की तुम्ही अच्युत गोत्रियो किंगा तुम्हा परस्परे, एक प्रीती असते, एक परमप्रीती असते, एक अच्युत प्रीती असते. बघूयात, आपण प्रयत्न करूयात, जो देवाचा आहे तो माझा आहे, त्या परमार्गाच्या प्रत्येक साधकासी. कारण आमचे पूर्वज म्हणतात चिन्ह मात्र जो भजे मुरारी. माझ्या देवाचं चिन्ह आहे ना, माझ्या देवाचं नाम आहे, तर तो माझा आहे. आणि म्हणून आम्ही त्या ईश्वराच्या साधनवंतासी, ईश्वराची तुम्ही लेकरे प्रेम करा हो परस्परे, पहिले आवडी मग प्रीती मग प्रेम मग भक्ती, अशी वाटचाल आहे. आवडीच नसेल या साधनाप्रती आपली आवडी नसेल तर देवापर्यंत आवडी कशी जाईल? कारण आता सन्निधान धर्मामध्ये आपण आहोत. सन्निधानात पहिला ईश्वर, नंतर परिवार. आता पहिला परिवार. जर परिवार जोडला तर आपण देव जोडू शकतो. आणि म्हणून आमच्या परमार्गी पद्धत आहे, देव नाही जोडता आला तरी मार्ग तरी जोडा आणि वसोन्याय बंधन तोडा. तो पाण्याचा जो गुण आहे, एकतर स्नेहभाव आहे आणि सगळ्याप्रती समभाव आहे, तो स्नेहभाव आणि सगळ्याविषयीची प्रीती आवडी आपण आपल्या अंतःकरणामध्ये उतरवण्यासाठी या अंबाळीच्या स्थानाला अनुलक्ष करून प्रार्थना करूया. देवा, तूच बुद्धी देणार आहेस, तूच बळ देणार आहेस, तू जर ठरवलंस, तुझी कृपा जर झाली तर मला हे सगळे गुण माझ्या ठिकाणी येतील, ते यावेत अशी देवाला प्रार्थना करूयात. श्री दत्ता. त्यानंतर पाचवा गुण सहावा आहे नाही का? हा, सहावा गुण दत्तात्रेय प्रभू म्हणाले की मी अग्नीकडून घेतलेला आहे. अग्नीकडून काय गुण घेतलेला आहे? म्हणाले पवित्रता जी आहे ती तापल्याशिवाय येत नाही. चोखाळले पण ते ज्ञाने वांचोनी नाही. तापावंच लागेल, थंडीत तापावं लागेल, उन्हात तापावं लागेल, गुरुनिमित्ताच्या शिक्षापणात तापावं लागेल, पण तापावंच लागेल. आणि म्हणून परि पवित्रता येण्यासाठी अग्नी स्वतः जळते आणि जगाला प्रकाश देते. देते की नाही? आपण सगळी ज्योत पाहिली. ज्योतीमध्ये काय गुण असतो, दिव्यामध्ये काय गुण असतो? ती स्वतः जळते आणि जगाला प्रकाश देते. आणि म्हणून जी माणसं स्वतः चंदनापरी झिजतात ना, त्याचा सुगंध सगळीकडे जळतो. ज्याचा देह, ज्याचं जीवन हे चंदनाप्रमाणे अग्निप्रमाणे तापलेलं असतं. स्वयं दास्य तपस्वी नाम. तपस्वीत्व येण्यासाठी आपल्याकडे काय करावं लागेल? स्वतःला जाळून घ्यावं लागेल, स्वतःला गाडून घ्यावं लागेल. आणि म्हणून दत्तात्रेय महाराज म्हणतात की मनुष्याने आपल्या अंगी पवित्रता येण्यासाठी ती काय करावं लागेल? अग्निप्रमाणे तप करून स्वतःला प्रकाशित करावं लागेल, स्वतः गाडून घ्यावं लागेल. स्वतःला काय करावं लागेल?
तापवीजे ओपवीजे मग तेल खार दीजे, तर मग काय होय? त्या दृष्टांतामध्ये सांगितल्याप्रमाणे काय सांगितलं? तापवीजे ओपवीजे. जसं ते कापड असतं, ते कापड जेव्हा शुद्ध करायचं त्याला काय करावं लागतं? काय आपटावं लागतं, धोपटावं लागतं. जेवढा आपटाल धोपटाल मग तेल खार दीजे, तूप खार नाही, तो दृष्टांत वेगळा, पण ओपविजे तापविजे मग डोळ्याचा मळ लागे ऐसा. एवढी शुद्धता आणि एवढी पवित्रता येण्यासाठी आपल्याला अग्निसारखं तापावं लागेल. आहे का आपल्या सगळ्यांची तापण्याची शक्यता, ताकद आहे का, इच्छा आहे का? आपल्या सर्वांना असं वाटतं की आपण सुद्धा तापलो पाहिजे. आपण तर ऊन लागले की म्हणतो नको नको, पाऊस बी नको, ऊन बी नको, पाऊस आला थंडी वाजली नको, ऊन आलं नको. आमचे महंत सारखे सांगतात, सृष्टी व्यवस्थेचे सहावे. सृष्टी व्यवस्थेप्रमाणे तुम्हाला जे मिळालं ते महाप्रसाद म्हणून घेता आलं पाहिजे. तुम्ही का तर म्हटलं की आज लय थंडी वाजायला लागली की झिरो, नाही झालं तर हिरो. तुम्हाला हिरो बनायचं की झिरो बनायचं तुम्ही ठरवा. आणि म्हणून अग्नीकडून दत्तात्रेय महाराज म्हणतात की मी हा गुण घेतलेला आहे, तो गुण आपल्या ठिकाणी सर्वांच्या ठिकाणी आहेच आहे. तुम्ही सुद्धा तापतायत, उन्हात तापतायत, थंडीत गारडतायत आणि पावसात बी भिजतायत. तुमच्या सर्वांच्या अंगी तो गुण मला दिसतो आणि तो गुण मला दिसतो म्हणजे तुम्हालाही दिसलाच पाहिजे. तो गुण जर दिसला तर निश्चितच आपण दत्तात्रेयांच्या या चोवीस गुरूंच्या आख्यानातला तो गुण घेतला याचा आनंद आपल्याला अनुभवता येईल. श्री दत्तात्रेय.